नमस्कार, आपण पाहत आहोत जाहिरात क्रमांक 2. मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यामध्ये एक व्हॉट्सअपची ग्रुप लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक केल्यावरती तुम्ही काय करताय, या ग्रुपमध्ये ॲड होत आहे आणि ॲड झाल्यानंतर तुम्हाला आपण काय करतोय, 100 रुपयामध्ये ग्राहक सेवा केंद्र काय करतोय, देतोय. ग्राहक सेवा केंद्र म्हणजे काय, याच्यासाठी तुम्हाला काय करावे लागते, मार्केटमध्ये 5,000 इन्व्हेस्ट करून परीक्षा द्यावी लागते किंवा तुमचा टायमिंग. आपण हे काहीच न करत आपण 100 रुपयामध्ये तुम्हाला डायरेक्ट एजन्सी देतो. कोणतीही परीक्षाची गरज नाही, मोबाईलवरनं सगळं आहे. याच्यामध्ये बघा, हा मी मोबाईलवरतीनंच तुम्हाला काय करतो आहे, बघा, हे समजून घ्या. 100 रुपयात आपल्या नावाने ग्राहक सेवा केंद्र घ्या. रोज 1000 मानधन थेट खात्यात मिळवा, कारण तुमचा गुगल पे नंबर हा कस्टमरला दिला जातो. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलात तर मोबाईलवरती काम आहे आणि एका तासाचं काम आहे आणि फक्त कॉपी पेस्ट. आम्ही ज्या जाहिरात देणार ते काय करायचे, कॉपी पेस्ट करायचे आहेत. या जाहिरात काय करता तुम्ही सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती काय करतात, जाहिरात करता. मग याच्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप किंवा भांडवल किंवा जागा यांची कुठेही तुम्हाला गरज नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला काय होतं आहे की 10वी पास फक्त पाहिजे आणि मोबाईलमध्ये तुमच्या सोशल मीडिया पाहिजे आणि फक्त त्याचं नॉलेज पाहिजे. नसेल ते पण आपण काय करणार, ट्रेनिंग देतो. याच्यामध्ये आपण काय करतो, कोणत्याही व्यक्तीला जर लायसन काढायचे असेल तर कोणते कागदपत्र लागतात हा ऑलरेडी आपण काय करतो, बॅनर देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, 100 रुपयामध्ये आम्ही डॉक्युमेंट देत असताना मार्केटमध्ये 1, 2,000, 3,000, 5,000 लोकं काय करतात, घेतात आणि त्याच्यानंतर काय करतात, ऑलरेडी ते थेट खात्यामध्ये तुमच्यामध्ये काय करतात, जमा करतात. आणि सर्वात महत्त्वाचं आपण काय करतो, तुम्हाला एक ट्रेनिंग देतो ज्याच्यामध्ये प्रत्येक कस्टमर तुम्हाला कॉल कसा करेल, व्हॉट्सअप कसा करेल, मेसेज कसा करेल हा दिसतो. सर्वात महत्त्वाचं त्याच्यानंतर तुम्ही बघा, तुम्हाला कोणत्याही स्टाफची गरज नाही, तर ऑलरेडी एक महिला काय केली जाते, तुम्हाला दिली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही काय करता, 100 रुपये सर्व्हिस करता आणि याच्यामध्ये स्वस्त मस्त जबरदस्त ऑफर आहे. त्यामुळे समोरच्या व्यक्ती हा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करा. मी अधिक माहितीसाठी तुमचा करेल. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे, फक्त 100 रुपये 7276913082 या नंबरवरती पाठवायचं आहे. आपलं नाव, mobile, email ID, business name पाठवायचं आहे. मी तुमच्या काय करतो आहे, तुमच्या महिला किंवा मुलगा किंवा मुलीच्या नावाने किंवा तुमच्या नावाने ग्राहक सेवा केंद्र रजिस्टर करतो आहे. धन्यवाद.